बारामती लोकसभा मतदारसंघासंदर्भात आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्यामध्ये बैठक झाली. त्यांच्यासोबत त्यांची कन्या Ankita Patil देखील उपस्थित होत्या. आपण नाराज नाही आहोत, महायुतीची जी जबाबदारी आहे ती सगळ्यांनीच पाळली पाहिजे, मात्र आमच्याच काही सहकारी पक्षाचे कार्यकर्ते अर्वाच्य भाषेमध्ये बोलत होते, हे योग्य नसून महायुतीचा धर्म सगळ्यांनीच पाळला पाहिजे, अशी प्रतिक्रिया हर्षवर्धन पाटील यांनी दिली. याचं कारण म्हणजे हर्षवर्धन पाटील हे इंदापूरमधले मोठे नेते मानले जातात. अजित पवार आणि त्यांच्यातलं राजकीय वैर हे सर्वश्रुत आहे. अजित पवारांचे निकटवर्तीय दत्तात्रय भरणे यांनी हर्षवर्धन पाटील यांना दोन वेळा पराभूत केलेला आहे. बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंचा पराभव करण्यासाठी सुनेत्रा पवारांना इंदापूरमधूनही भक्कम पाठिंबा लागणार आहे. नेमका हा पाठिंबा हर्षवर्धन पाटील देणार का हे पाहावं लागेल. आणि यानंतर याच मुद्द्यावरती Ankita Patil यांच्याशीही संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूया.
आपल्याबरोबर Ankita Patil ठाकूर आहेत. मॅम, आज अ, देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर आपली बैठक झाली, काय झालं नेमकं बैठकीमध्ये, काय चर्चा झाली?
आज आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर एक सकारात्मक अशी चर्चा झाली. मागच्या काही महिन्यांपासून चाललेला जो एक विषय होता आणि कार्यकर्त्यांच्या मनातली जी खतखत होती ती आम्ही आज फडणवीस साहेबांच्या समोर मांडली आणि त्याच्या बाबतीतलं पूर्णपणे मला ते आज आज एक मीटिंग झाली, परत अजून एक दोन ते तीन मीटिंग्स होतील. आमच्या कार्यकर्त्यांबरोबरही साहेबांचा संवाद होणार आहे आणि त्याच्यानंतर मग आमची क्लिअर भूमिका आम्ही स्पष्ट करू.
तर का नाराजी होती स्थानिक आमदारांबद्दलची, एक पत्र देखील लिहिण्यात आलं होतं, ती नाराजी अजून कायम आहे काय? त्या, त्या नाराजीबद्दल देखील काही बोलणं झालंय का?
निश्चित बोलणं झालेलं आहे आणि ह्याच्या बाबतीत म्हणजे फडणवीस साहेबांबरोबर पण चर्चा झाली आणि केंद्रीय मंत्री अमित शाह साहेबांबरोबरही ह्या बाबतीतलं डिस्कशन झालेलं आहे. कारण ज्या गोष्टी इंदापूर तालुक्यामध्ये होत चाललेल्या आहेत, कसं आहे, इंदापूर तालुका एक सुसंस्कृत असा तालुका आहे, पण ज्या पद्धतीने आणि जी पातळी मागच्या एक पाच वर्षामध्ये त्या तालुक्याची झालेली आहे आणि मागच्या दोन अडीच महिन्यामध्ये आपल्याला पण माहितीच असेल ज्या पद्धतीचे वक्तव्य होत चाललेले आहेत ते मला वाटते Maharashtra च्या संस्कृतीला न शोभणारं आहे. आणि ते सगळे म्हणजे आम्ही पत्राद्वारे पण तेव्हा बोललेलोच होतो, फोनवरती पण चर्चा झालेली आणि समक्षही त्या विषयावरती आम्ही बोललेलो आहोत.
मग येणाऱ्या काळात महायुतीचा उमेदवार निवडून यावा, म्हणजे कोणत्याही पक्षाचा उमेदवार, यासाठी आपण प्रयत्न करणार, म्हणजे एकत्रितरित्या काम करणार?
नाही, निश्चित पद्धतीने आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या पक्षामध्ये काम करत असताना आज आम्ही एकच धोरण घेऊन काम करत आहोत, ते म्हणजे परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान मोदीजींना एक खूप चांगल्या पदाने चारसो पार करून त्यांना परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान आम्हाला सर्वांना करायचं आहे. तर त्याच्यासाठी आम्ही आज दिवस रात्र काम करत आहोत.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामन विनयसह अक्षय भाटकर, ABP Maza, Mumbai.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.